नमस्कार, Cook with Renu आपले मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने चिंचेची कढ़ी किंवा चिंचेचं सार करणार आहोत. चिंच आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असते. रोज तेच तेच वरण आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही चिंचेची कढ़ी एकदा नक्की करून पहा. भाताबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही खूपच चविष्ट लागते आणि तोंडाची चवसुद्धा वाढवते आणि विशेष करून सहज पचणारी, भूक वाढवणारी ही कढी आहे. मस्त आंबट, गोड, तिखट चवीची ही कढी उन्हाळ्यामध्ये तर हमखास बनवली जाते. चला तर मग आता आपण रेसिपी पाहूया. त्यासाठी मी एक वाटी चिंच घेतलेली आहे. एक वाटी चिंच दोन तीन व्यक्तींकरिता पुरेसं होते. एक दोन वेळेस आता चिंच मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि कमीत कमी एक अर्धा तास आपल्याला हे भिजत घालायचं आहे. अर्धा तासामध्ये छान चिंच भिजल्या जाते. आता अर्धा तासानंतर ही चिंच छान भिजलेली आहे. आता आपल्याला याचा गर काढून घ्यायचा आहे. होईल तेवढं आपण हे सर्व गर काढून घेणार आहोत. आता हे चिंचेचं गर मी गाळून घेणार आहे, म्हणजे चोथा वगैरे सर्व बाजूला होईल. चिंच भिजत घालायला जर वेळ नसेल तर आपण गरम पाण्यामध्ये चिंच एक दहा पंधरा मिनिटं जर भिजत ठेवलं तरी चालेल, म्हणजे चिंच पटकन भिजल्या जाते. आता हे मी अशा प्रकारे सर्व गर काढून घेतलेलं आहे. पाणी लागेल तसं आपल्याला वापरायचं आहे आणि हे चिंचेचं पाणी आता आपण वापरणार आहोत. आणि ही चिंचेची कढी पातळच असते, त्यामुळे पाण्याचं असं काही प्रमाण नाही आहे. चिंचेचं पाणी आपलं तयार आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. आता कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल आता व्यवस्थित तापू द्यायचे आपल्याला आणि तेल तापल्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी मी टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आता जिरा टाकलेला आहे. जिरा मोहरी छान तडतडल्यानंतर आता मी कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत आणि आता आपल्याला हे चिंचेचं पाणी टाकून घ्यायचं आहे. चिंचेचं पाणी आता आपल्याला हे गरम करत ठेवायचं आहे आणि आता आपण एक एक सर्व साहित्य टाकून घेऊया. सर्वात आधी मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता मी काश्मीरी लाल मिरची पावडर एक अर्धा चमचा टाकलेला आहे आणि लाल तिखट एक अर्धा चमचा मी आता टाकून घेतलेला आहे आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मी साखर टाकत आहे. चिंचेचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी एक चार पाच चमचे साखर मी टाकून घेतलेला आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळही यामध्ये टाकू शकता. चिंच भिजवते वेळी जर साखर तुम्ही टाकून ठेवलं तरी पटकन साखर मेल्ट होते. आता हे आपल्याला छान उकळत ठेवून द्यायचं आहे आणि सात आठ मिनिटांमध्ये आता छान उकळी येईल कढीला आणि गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवलेली आहे. आता वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरने चव खूप छान येते. कढी उकळत असतानाच मध्येच लाईट गेल्यामुळे थोडासा अंधार झालेला आहे. आता मी भाजलेल्या दाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. अंदाजे एक दीड चमचा आहे आणि जाडसर कूट मी इथे वापरलेला आहे. शेंगदाणे भाजून मी जाडसर हे वाटून घेतलेलं आहे. दाण्याचं कूट टाकल्याने छान टेस्ट येते.
आता हे आपल्याला छान उकळत ठेवून द्यायचं आहे. कढी आता छान मस्त उकळत आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला कच्चा कांदा यामध्ये टाकायचा आहे. गरम गरम कढीमध्ये आपल्याला कांदा टाकायचा नाही. आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर मी एक अर्धा कांदा चिरून टाकलेला आहे. असा कच्चा कांदा कढीमध्ये खूपच भारी लागते. माझी आजी असा कच्चा कांदा टाकूनच ही कढी बनवायची. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. मस्त चटकदार चविष्ट आपली चिंचेची कढ़ी बनलेली आहे आणि आजारी व्यक्तींना ही कढी द्यायला खूपच उत्तम आहे. त्याने तोंडाची चवही वाढते आणि हे आपण भाताबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही हे सर्व करू शकतो आणि खायला खूपच मस्त लागते. चटकदार ही कढी आपली बनलेली आहे आणि लगेच तोंडाला पाणी सुटत आहे, इतकी मस्त झालेली आहे. आणि ही चिंचेची कढ़ी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.